आपण पाहत आहात Press Media News.
पंढरपूरमध्ये एकशे सत्तेचाळीस किलो गांजा जप्त, अंमली पदार्थाविरोधात पोलिसांची धडक कारवाई. पुणे जिल्ह्यात गेल्या काही महिन्यात ड्रग्जच्या व गांजाच्या अनेक घटना समोर आल्या असून सांगली जिल्ह्यातही पोलिसांनी ड्रग्जचा कारखाना उद्ध्वस्त केल्याचं दिसून आले असताना मात्र ग्रामीण भागात हे लोण पसरत असून ड्रग्ज व गांजासारख्या पदार्थांची तस्करी केली जात असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. विठुरायाची पंढरी म्हणून जगभर नावलौकिक असलेल्या पंढरी नगरीत देखील मोठ्या प्रमाणात गांजा जप्त करण्यात आलेला आहे. पंढरपूर परिसरात अंमली पदार्थांचे मोठ्या प्रमाणात वापर होत असल्याच्या चर्चांना आता पुष्टी मिळाली असून तालुका पोलिसांनी धडक कारवाई करत तब्बल एकशे सत्तेचाळीस किलो गांजा जप्त केलाय. सध्या तरुणाई नशेच्या आहारी जात असल्याचं दिसत असताना पंढरपूर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांनी अंमली पदार्थाच्या नेटवर्कला उद्ध्वस्त केलंय. मिळालेल्या माहितीनुसार पंढरपूर येथील अहिल्यादेवी चौकात सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास पोलिसांनी नाकाबंदी केली होती. पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीत गुरसाळे रोडवर अहिल्यादेवी चौकात नाकाबंदी कारवाईच्या वेळेस गुरसाळे येथून अहिल्यादेवी चौकात एक संशयित Mahindra X V five hundred car जाताना पंढरपूर तालुका पोलिसांनी अडवून संशयित वाहनाची तपासणी केली असता गाडीतून उग्रवास येत असल्याचं पोलिसांना जाणवले. त्यानंतर गाडीतील प्रदीप दत्तात्रय हिवरे या माळशिरस तालुक्यातील पुरंदावडे इथं राहणाऱ्या तरुणाकडे विचारपूस केली असता सदर कारमध्ये येत मधल्या सीटवर पाठीमागच्या सीटवर असे एकूण तीन पोती गांजा असल्याचं समजलं. तसेच एकूण बहात्तर पाकिटांमध्ये हा गांजा पॅक करण्यात आला होता. सदर गांजा जागीच शासकीय पंचाच्या उपस्थितीत वजन केला असता एकूण एकशे सत्तेचाळीस किलोग्रॅम वजनाचा भरला आहे. एम एच बारा एच व्ही छप्पन्न सहासष्ट महिंद्रा एक्स यू व्ही पाचशे फाय हंड्रेड कारमधून अंदाजे एकूण चाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. दरम्यान सदर गाडीतील प्रदीप दत्तात्रय हिवरे व त्याचे साथीदार गणेश हनुमंतू पवार, गणेश प्रमोद उर्फ सोनू मुळीक यांच्या विरुद्ध पंढरपूर तालुका पोलीस ठाणे इथं एन डी पी एस ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पंढरपूर परिसरात अवैध गांजा विरोधात आतापर्यंत ही सर्वात मोठी कारवाई आहे. त्यामुळे आता पंढरी नगरीत या कारवाईची मोठी चर्चा होतीये.